14 वर्षाचा वैभव सूर्यवंशी 35 चेंडूत 100 धावा ठोकतो आणि आपण 100पैकी 35 गुण मिळवून बिंदास काटावर पास. वैभव पेपरमध्ये, न्यूजमध्ये, यूट्यूबवर ट्रेंडिंग आणि आपण सुट्टीच्या दिवशी मामाच्या गावाला, शाळेमध्ये बॅक बेंचर ट्रेंडिंग. वैभवच्या क्रिकेट किटमध्ये बॅट, बॉल, ग्लोव्ज आहेत आणि आपल्या पाकिटात 10 रुपये, बॅगेत कुरकुरे आणि शर्टवर सांडलेली भाजी. आता हा वैभव सूर्यवंशी नेमका कोण, त्याचं शिक्षण काय आणि IPLमध्ये नेमका वाद का होतोय, संपूर्ण माहिती पाहूया, पण आपल्या बनवा बनवीच्या माध्यमातून. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातलं ताजपूर गाव आणि याच ताजपूरमध्ये उगम झाला क्रिकेटमधल्या सुनामी फलंदाज वैभव सूर्यवंशीचं. 14 वर्षाचा आहे, पण उंची बघा, 5 फूट 8 इंच आणि आपण 14व्या वर्षी खुर्चीत बसलो तर जमिनीवर पाय पोचत नव्हते. त्याचं वजन 50 किलो, म्हणजे एका हातात बॅट आणि दुसऱ्या हातात लोकांचं लक्ष. वैभवचे वडील संजीव सूर्यवंशी म्हणतात, मुलगा आठवीत आहे, अभ्यास करतो. आता पोरगा मैदानात बॉल उडवतोय. वैभव हा डॉक्टर मुक्तेश्वर सिन्हा मॉडेस्टी स्कूल, ताजपूर येथे शिक्षण घेत आहे. तो राजपूत राजवंशाचा आहे. त्याच्या फलंदाजीमध्ये पण थेट राजेशाही थाट आहे. पोरगा 14 वर्षाचा आहे, शतक मारतो, उंच आहे, फिट आहे, अभ्यास करतो आणि आपण 14व्या वर्षी फक्त दोनच गोष्टी करायचो, कडी उघड आणि भाजी घेऊन ये. 19 एप्रिल 2025 रोजी राजस्थान रॉयल्सकडून वैभवचे IPLमध्ये पदार्पण झाले. लखनौ विरुद्ध पहिला सामना आणि याच पहिल्याच सामन्यामध्ये पहिल्याच चेंडूवर षटकार. बोलायचं झालं तर वय कमी पण बॉलला सिक्स लावण्याची हिंमत भारी. फक्त 20 चेंडूत 34 धावा. पदार्पणातच असा खेळ की प्रेक्षक म्हणाले, अरे हा तर नेटफ्लिक्सपेक्षा जास्त एंटरटेनिंग आहे. त्याला राजस्थान रॉयल्सने दिले 1.1 कोटी रुपये. आपण वयाच्या 14व्या वर्षी काय कमावलं होतं? मास्तरांचा राग आणि आईचा चिमटा. वैभवने तिसऱ्या सामन्यात तर 35 बॉलमध्ये 101 धावा केल्या आणि धोनी, रोहित, कोहली सगळ्यांचे विक्रम डावलून पुढे गेला. वैभवची IPLमध्ये निवड होताच चर्चा सुरू झाली आणि आता फॉर्ममध्ये येऊन मेम्स आणि रील्सचा राजा झाला. कोणी लिहिलं फ्युचर ऑफ इंडिया आणि काही जण अजूनही त्याच्या वयाचा बर्थ सर्टिफिकेट शोधतायत. तर मित्रांनो, IPLमध्ये वय नाही, विक्रम महत्त्वाचा, वैभवने दाखवून दिलं आणि आपण अजून यूट्यूबवर how to become cricket in 30 day असं शोधतोय. पण हा वैभव पुढे वादांच्या भोवऱ्यात सापडला, कारण 2023मध्ये एका मुलाखतीत वैभव म्हणतो, माझा वाढदिवस सप्टेंबरमध्ये आहे, तेव्हा मी 14 वर्षांचा होईल. पण कागदपत्रानुसार वैभवची जन्मतारीख 27 मार्च 2011 आहे. आता सप्टेंबर कुठे, मार्च कुठे, मोठा प्रश्न. तसेच एक व्हिडिओ व्हायरल होतो, तिथे दोन व्यक्ती दिसतात आणि म्हणतात, आम्ही समस्तीपूरचे आहोत, वैभव आमचा गावकरी आहे, आम्ही त्याला नेटमध्ये बॉलिंगही केली आहे. आणि त्यांचा दावा की तो 14 नाही तर 16 वर्षाचा आहे. आता सोशल मीडियावर लोकांचे लहरी मीम्स येत आहेत, 14 की 16, IPL की HPL. काहींनी तर म्हटलं धोनीने हेलिकॉप्टर शॉट दिला आणि याने जन्मतारीख उडवली. परंतु क्रिकेटमध्ये वयापेक्षा प्रामाणिकपणा आणि मेहनत महत्त्वाची असते. पण जेव्हा Documents आणि तोंडाने सांगितलेलं वय यांचा मेळ बसत नाही, तेव्हा लोक विचारतात, आम्ही खेळ बघतोय की आम्हाला खेळवलं जातंय? तर मित्रांनो, IPLचा यंग स्टार सुपरस्टार Vaibhav Suryavanshi हा खरंच क्रिकेटचा फ्युचर आहे. पण त्याचं वय किती यावरून वाद समोर आला आहे. पण तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा, वय 14 असेल की 16? आणि पाहत राहा बनवा बनवी. इथे आम्ही बातम्या देत नाही, तर बातम्यांचा चविष्ट भाजीपाला करतो.